नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक आता होऊ घातलेली आहे. या निवडणुकीच्या रिंगणात जे संभाव्य उमेदवार म्हणून असणार आहेत, अशा उमेदवारांच्या आपण मुलाखती घेणार आहोत. आज माझ्यासोबत आहेत सामाजिक, शैक्षणिक, राजकीय अशा सर्व क्षेत्रात अग्रेसर काम करणारे किंवा लक्षणीय काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे दुर्वास बापू कदम. नमस्कार सर.
नमस्कार.
महापालिकेचे शिलेदार या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. तुमची राजकीय सुरुवात कशी झाली किंवा राजकीय प्रवास कसा सुरू झाला?
माझा राजकीय प्रवास जो आहे ती मुळातच पहिल्यांदा मी बागल चौक ह्या ठिकाणी सामाजिक कार्य म्हणून त्या ठिकाणी माधव तेवरे असतील, बाजीराव पाटील असतील यांच्या माध्यमातून सामाजिक कार्य करायला लागलो. त्यानंतर मात्र मी राजकीय प्रवासात आदरणीय माझे गुरुवर्य विष्णुपंत इंगवले सर हे माझे गुरुवर्य हे यांच्यापासूनच मला राजकीय प्रेरणा एक चांगली मिळाली आणि मी त्यांच्याबरोबरच राजकीय काम मला सुरुवात केली. ती सुरुवात माझ्या माहितीप्रमाणे 1992-93 पासून मी राजकीय सुरुवात केली.
बापू, आता तुम्ही हे राजकीय प्रवास करत असताना काही सामाजिक कार्यात देखील अग्रेसर आहात. तर आपण देवी इंदुमती बोर्डिंगचे चेअरमन देखील म्हणून अनेक वर्षे काम पाहिलेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की छत्रपती शाहू महाराज ह्या राजांनी या कोल्हापूरच्या जिल्ह्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना वसतिगृह निर्माण करून दिले. सर्व जातीच्या ब्राह्मण समाजाला, मराठा समाजाला, सगळ्यांना. त्यापैकी हे वसतिगृह 1919 सालचं हे माझं वसतिगृह आहे. त्या वसतिगृहामध्ये अनेक लोक, आमदार, माजी आमदार होते, त्या ठिकाणी चेअरमन होते, तहसीलदार चेअरमन होते, शासकीय ह्याच्यामध्ये भूमी अभिलेखमध्ये काम करणारे अनेक अधिकारी त्या ठिकाणी डायरेक्टर म्हणून होते. अशा ह्या चांगल्या इंदुमती संस्थेमध्ये 1994 साली मला माझ्या दोन्ही समाजांनी मला बोलवून घेतलं आणि मला सांगितलं की बापू, आपल्या समाजाचं हे इंदुमती बोर्डिंग आहे आणि आज ते बंद पडायच्या मार्गाला आलेलं आहे आणि त्यामुळं आपल्याला तुम्हाला या ठिकाणी लक्ष घालावं लागतं. लक्ष घालून तुम्हाला हे बोर्डिंग आपल्याला उभा ते क्षणाचा मी न विलंब करता मी ते इंदुमती बोर्डिंग मी स्वीकारलं. 94ला मी चेअरमन झालो. मी सलग 29 वर्ष मी इंदुमती बोर्डिंगचा मी चेअरमन म्हणून मी काम पाहिलं.
29 वर्ष माझ्याकडं 60 मुलांची मला त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची परवानगी आहे, परमिशन आहे. 60 मुलांची मला त्या ठिकाणी ग्रँट मिळते.
बापू, तुमच्या पत्नी वृषाली कदम या पेशानं शिक्षिका होत्या.
येस.
मग तुम्ही त्यांना राजकारणात आणलं, नगरसेविका झाल्या, परत महापालिकेत काम करताना त्यांना महिला व बालकल्याण सभापती पद भूषवण्याची देखील संधी मिळाली. त्यांच्या वाटचालीबद्दल तुम्ही काय सांगाल?
निश्चित माझी पत्नी वृषाली कदम ह्या शिक्षिका आहेत. त्या MA B.Ed English कॉन्व्हेंटच्या शिक्षिका. सिंहगड इन्स्टिट्यूट पुणे येथे त्या त्या ठिकाणी शिक्षिका म्हणून त्या काम करत होत्या. 2010च्या वेळेला कोल्हापूर महानगरपालिकेचे इलेक्शन लागले आणि त्यावेळेला मला सांगितलं की बापू, तुम्हाला तुमच्या पत्नीला ते महिला वॉर्ड झाला असल्यामुळं तिला मी तिकीट देतोय, असं त्यावेळी राष्ट्रवादीनं सांगितलं होतं. मग मी तिला राजीनामा देऊन त्यावेळेला 2010ला मी इलेक्शन लढवायला सांगितली होती, ती लढली होती. त्यानंतर मग पुन्हा परत इलेक्शन लागली 15ला. 15च्या इलेक्शनमध्ये त्यावेळेला आदरणीय बंटी पाटील साहेब आमचे नेते, त्यांनी काँग्रेसचं तिकीट प्रभाग क्रमांक 68 कळंबा फिल्टर हाऊसमधून पुन्हा ते महिला मागासवर्गीय झाल्यामुळं त्या ठिकाणी तिला तिकीट दिलं आणि तिथं ती विजयी झाली, निवडून आली. निवडून आल्यानंतर आदरणीय बंटी पाटील साहेब आमचे नेते यांनी पहिल्याच विजयामध्ये इलेक्शनच्या निवडून आल्यामध्ये महिला बालकल्याण सभापतीचं पद त्यांना दिलं. आता इतकी मोठी जबाबदारी साहेबांनी पहिल्यांदा निवडून आल्यानंतर आमच्यावर ठेवली. मी एक सामाजिक कार्यकर्ता, मी सर्वसामान्य कार्यकर्ता, त्यामुळं शासकीयचा सगळा अनुभव असल्यामुळं साहेबांना वाटलं की महिला बालकल्याणचं आपलं सभापतीपद दिलं तरी अगदी व्यवस्थित मार्गी लावू शकतात. त्यांना गॅरंटी वाटली, कारण ही शिकलेली MA B.Ed शिकलेली. तर महिला बालकल्याणचं ज्या वेळेला सभापती पण मिळालं त्यावेळी तिनं मात्र एक इतिहास केला की बेंगलोरनंतर कोल्हापूरमध्ये महिलांच्यासाठी ई टॉयलेट जी प्रणाली आली ती त्या ठिकाणी तिनं जी सुरुवात कोल्हापूरमध्ये पहिल्यांदा महिला बालकल्याणच्या वतीनं ई टॉयलेटची महिलांना, आता तुम्ही बघता कोल्हापूर शहरामध्ये अनेक महिलांना किती अडचणी आहेत, भाजीला गेल्या, खरेदीला गेल्या तर टॉयलेट नाही आहे, असं त्यावेळेला तिच्या लक्षात आलं, कारण ती गृहिणीच आहे. तिलाही असं वाटत होतं की मी बाजारात गेल्यानंतर ज्याला टॉयलेटसाठी प्रॉब्लेम यायचे सगळ्यांना.
त्यामुळे त्याच्या डोक्यात आलं की आपण बाबा जसं बेंगलोरला तसं त्या पद्धतीचे चांगल्या चांगल्या याचे ई टॉयलेट प्रणाली आपण वापरू, म्हणून तो एक त्यांनी एक प्रयोग केला, तो सक्सेस. त्याच्यात अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे महिला बालकल्याणची सावित्रीबाई फुले आपल्या कोल्हापूरचं हृदय आहे महिलांच्यासाठी, खास ते गोरगरिबांसाठी, डिलिव्हरीसाठी प्रसिद्ध असलेलं ते मरणावस्थेमध्ये आलं होतं सावित्रीबाई फुले.
हं. हो. हो, हो.
त्या सावित्रीबाई फुले हॉस्पिटलला त्या ठिकाणी स्वतः सभापती वृषाली कदम यांनी जागावर तिथं जाऊन तिथे भेट दिली. सावित्रीबाई हॉस्पिटल संपूर्ण चेक केलं तर त्या ठिकाणी पाणी गळत होतं, पावसाचं पडत होतं, वायरिंग जे होतं ते वायरिंग संपूर्ण त्याचे वायरिंग लोंबत होतं सगळं, असं लाईट नव्हती, म्हणजे बंद पडायच्या मार्गावर. अशा स्थितीमध्ये त्यांनी एक वृषाली कदम यांनी निर्णय घेतला की आपण सावित्रीबाई पुन्हा ऊर्जावस्थेमध्ये आणूया, म्हणून त्यावेळेला त्यांनी एक 60 लाख रुपये त्या ठिकाणी सावित्रीबाईला दिलेत. त्यातलाच एक भाग म्हणून पंचगंगा हॉस्पिटल आहे, तिथे देखील तिथं महिलांच्या डिलिव्हरीसाठी त्या हॉस्पिटल त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे.
हं, हं.
त्यांना देखील त्या ठिकाणी मशीनसाठी, महिलांच्या चेकअपसाठी मशीनचं 5 लाख रुपये आपण त्या ठिकाणी दिले. मग त्यानंतर ह्यांनी ह्या शिक्षिका असल्यामुळं ह्यांना असं वाटलं की कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये शिकलेली गोरगरिबांची जी मुलं आहेत, शिकत आहेत, त्यांना देखील पाणी, स्वच्छ पाणी मिळावं त्या ठिकाणी, म्हणून त्यांनी प्युरिफायर वॉटरचं त्यांच्या डोक्यामध्ये आलं आणि 22 शाळांना त्यांनी स्वच्छ पिण्याचं पाण्याचं प्युरिफायर वॉटर मशीन्स बसवले त्यांनी.
वाह!
आणि महिला बालकल्याणच्या माध्यमातून महिलांना की ओपन जिम, महिलांना रोज सकाळी व्यायाम करता यावा, फिरता यावा म्हणून 5 ठिकाणी त्यांनी महिलांच्यासाठी ओपन जिम त्यांनी बसवल्या गेल्या. एवढंच केलं नाही तर त्यांनी महिला विरंगुळा केंद्र महिलांच्यासाठी, ज्या वयस्कर ज्या महिला आहेत फिरून आल्यानंतर 60-65 नंतर 70 नंतरच्या त्यांना कुठंतरी विरंगुळा मिळावा, बसायला काहीतरी कार्यक्रम घेता यावे म्हणून त्या ठिकाणी एक 5 एक विरंगुळा केंद्र देखील त्या ठिकाणी त्यांनी बांधले. म्हणजे अशा पद्धतीचं त्यांनी सभापतीच्या कारकिर्दीमध्ये इतकं काम त्यांनी केलं आणि त्यामध्ये मी त्यांना मार्गदर्शन करतच होतो. माझा अनुभव त्यांच्या मी त्यांना पाठीशी देत होतो.
त्यांच्या या कार्यकाळामध्ये माइलस्टोन ठरावं असं काम कोणतं झालंय? म्हणजे लक्षवेधक असं काम.
त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं गोष्ट म्हणजे ज्या प्रभागामध्ये त्या निवडून आल्या त्या प्रभागामध्ये गट क्रमांक 714 मध्ये निर्माण तरुण मंडळ ताराराणी कॉलनी ज्याला म्हणतो, 1963 सालापासून 1968 साल ते 1979-80 साल अशा ह्या ठिकाणी त्या लोकांना कोल्हापूर महानगरपालिकेकडून मिळालेले प्लॉट, जमीन अद्यापही त्यांच्या नावावरती सातबारा नाही का साधं कसलाही त्यांचा करार नाही. अशा प्रॉपर्टी 50-55 वर्ष झाल्या ह्या अशाच त्या ठिकाणी भिजत घोंगडं म्हणतो आपण तसं शासकीय कार्यालयामध्ये त्यांचे प्रस्ताव तसेच पडून होते त्या ठिकाणी. मात्र त्या प्लॉटवरती अनेक लोकांनी चांगले घरं बंगले बांधलेत, मात्र त्यांच्या नावावरती काही नाही आहे. मात्र मात्र आम्ही तो थोडासा प्रयत्न केला, त्यामध्ये त्यांना सहकार्य केलं की बाबा त्या ठिकाणी तुम्ही महानगरपालिकेने दिलेले प्लॉट, त्याच्यावर तुम्ही बांधलेली घर, अतिक्रमण, मग ते अतिक्रमण म्हणजे आता ह्या ठिकाणी भाजप सरकारनं डिक्लेअर केलेलं अतिक्रमण निमूर्णीकरण, त्यामध्ये तो प्रस्ताव बसतो का म्हणून थोडाफार आम्ही पण प्रयत्न केला त्या ठिकाणी. आणि सगळ्यात मोठं काम असेल तर ते 134 लोकांना घरं नावावर करून देण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न आम्ही केलेला आहे त्या ठिकाणी, आणि त्यामध्ये यश देखील प्राप्त आता होईल. मला 99% काम ते होत आलेलं आहे. त्याचा मला फार आनंद आहे की 50 वर्षाचा प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला.
बापू, तुम्ही कोल्हापुरातील काँग्रेस पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या पैकी एक कार्यकर्ता आहात, तर काँग्रेस पक्षाला लागलेल्या गळतीबद्दल काय सांगाल?
नाही, तुमचं पहिल्यांदा धन्यवाद देतो तुम्हाला की तुम्ही काँग्रेस पक्षाचा मी प्रमुख असं तुम्ही शब्द वापरला, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. मी काँग्रेस पक्षाचा प्रमुख कार्यकर्ता म्हणू शकणार नाही आहे नेता, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी आदरणीय बंटी पाटील साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि मी कार्यकर्ताच राहणार आहे, त्याबद्दल काय ते मात्र शंका नाही आहे. तुम्ही सांगितलं असं की गळतीबाबत, तर गळतीचा प्रश्नच येत नाही आहे. काँग्रेसचे बलाढ्य पक्ष आहे, कुठं गळती झाली?
नाही, आता काँग्रेसचे खंदे समर्थक, बंटी पाटलांचा उजवा हात म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जायचं ते आता शारंगधर देशमुख आता तुमच्याकडे नाहीत, ते काँग्रेस सोडून गेलेले आहेत. तो एक काँग्रेसला मोठा धक्का समजला जातोय.
हे बघा, काँग्रेस पक्षाला कुठलाही धक्का बसत नसतो. काँग्रेस हा फार मोठा पक्ष आहे, देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेला हा पक्ष आहे. तो कधी सत्तेत असेल नसेल, पण काँग्रेस पक्ष दुर्वास बापून सोडला का आणि सारंग देशमुखनं सोडला म्हणून काय काँग्रेस पक्ष संपत नसतो. काय काँग्रेस पक्ष हा फार मोठा पक्ष आहे, त्याच्यामुळं काँग्रेस पक्षात किती आली किती गेली काँग्रेस पक्षावर याचा काही परिणाम होणार नाही.
बापू, आता काँग्रेसची उमेदवारी तुम्हालाच मिळणार हे आता जवळजवळ फायनल झालेलं आहे, असं एकंदरीत आता चित्र पाहायला मिळते. मात्र आता तुमच्यासमोर इतर पक्षांचे पर्याय आहेत, म्हणजे शिवसेना शिंदे गटाचा पर्याय आहे किंवा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा पर्याय आहे, भाजपचा पर्याय आहे. हे सत्तेतले पक्ष सोडून तुम्ही काँग्रेस पक्षाची उमेदवारी का घेताय?
नाही, तुम्ही म्हटलं की तुम्ही काँग्रेस पक्षाचे उमेदवार, फिक्स उमेदवार,
उमेदवारी फायनल मानली जाते तुमची.
फायनल मानली जाते.
तुमच्या प्रभागातील नागरिकांच्या तोंडातूनच हे मी ऐकलेलं हे तुम्हाला सांगतो.
ही आनंदाची गोष्ट आहे. नागरिकाच्या ऐकत असेल तर ही बातमी साहेबांच्या पर्यंत जाईल आणि साहेब मला म्हणतील की तुला काँग्रेसचं तिकीट दिले किंवा तुझ्या पत्नीला दिले म्हणतील, तो काय भाग नाही आहे. मला तिकीट दिलं नाही दिलं तर मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे, काँग्रेस पक्षाचा प्रचार करणार, काँग्रेस पक्षाचे सगळे उमेदवार निवडून आणण्यासाठी मी प्रयत्न करणार. त्या ठिकाणी ह्यात काय तीळ मात्र काही शंका नाही आहे. राहिला भाग हा राजकारणाचा, विरोधामध्ये त्या ठिकाणी शिवसेनाचे दोन गट आहेत, शिंदे सेना आहे, उद्धव सेना आहे, राष्ट्रवादीचे दोन गट आहेत, अजित पवार आहे, शरद पवार गट आहेत, भाजप आहे, आणखीन आणि विविध विविध पक्ष आहेत, RPI आहेत आणि विविध गट आहेत आणि सगळे असतील विरोधामध्ये, सगळे असतील. शेवटी राजकारण आहे, राजकारणामध्ये आपले सगळे विरोधी पक्ष येणारच आहेत. आपलं एकच तर की आपण एक सामाजिक कार्यकर्ता आहे की आपण ज्या प्रभागामध्ये आपण उभारणार आहोत त्या प्रभागाचा फक्त विकास कसा होईल आपण तिकडं बघायचं आहे. त्यामध्ये आता ज्या प्रभाग जो माझा पत्नीचा माझ्या होता प्रभाग क्रमांक 68 कंबा फिल्टर हाऊस, आता तो एक प्रभाग राहिला नाही, आता चार प्रभागाचा एक प्रभाग झालेला आहे.
हो.
आता त्या ठिकाणी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की माझा प्रभाग हा असा राहिला, त्याला जॉईन त्या ठिकाणी रामाने मला मधुकर रामानेंचा प्लॉट त्या मतदारसंघ मला जॉईन झाला.
मतदारसंघ.
मला वाटते सुनील पाटलांचा पण मला जॉईन झाला.
हो.
भाजपचे मला वाटते हे खाडे, त्यांचाही विजय खाडे देखील मला ते जॉईन झालेत.
विजय खाडे.
हे जे सगळे प्रभाग आहेत हे प्रभाग काय सगळे माझ्या शेजारचे असल्यामुळं मी माझं काम करत असताना मी मर्यादित राहिलो नव्हतो. 68 पर्यंत पलीकडे पण मी जात होतो, इकडं पण जात होतो, तिकडं जात होतो आणि त्याचा बेनिफिट मला मिळेल असं मला वाटतं.
बापू, आता तिन्ही पक्ष हे सत्तेतील पक्ष आहेत. काँग्रेस आता विरोधी पक्ष आहे. विरोधी पक्षातून तुम्ही निवडणूक लढवली आणि निवडून आलात आणि मग निधीसाठी तुम्ही हक्कानं कुणाकडे जाणार? कारण तुम्ही तर विरोधी पक्षातले आहात. सत्तेतल्या पक्षात तुम्ही जर असता तर निधी तुम्हाला मिळाला असता अनायशा.
हे बघा, तुम्ही सत्ता कुणाची आहे राज्यात देशात ह्याच्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये सत्ता काँग्रेसचीच होती. आम्ही काँग्रेसचे सगळे नगरसेवक, महापालिकेमध्ये सत्ता आमचीच होती. सगळं सत्ता बदलली गेली, आता युतीचं सरकार आहे. म्हणून काय निवडून आलेल्या लोकप्रतिनिधी नगरसेवकांना निधी मिळत नाही असं नाही आहे. तो हक्काचा जो निधी आहे, कोल्हापूर महानगरपालिकेवरती निवडून गेलेले प्रत्येक नगरसेवकाचा जो निधी आहे तो निधी तर मिळणारच, त्यामध्ये काही दुमत नाही आहे.
हो.
पण माझ्यासारख्या कार्यकर्ता ज्यानं 35 वर्ष रस्त्यावर काम केलं, मोर्चे आंदोलन केले, ज्याचे प्रत्येक पक्षाशी संबंध चांगले आहेत, जसं माझा काँग्रेस पक्ष आहे, माझ्या काँग्रेस पक्षामध्ये मी नगरसेवक असलो तर माझे काय खासदार नसणार आहेत काँग्रेसचे, माझे काय आमदार नसणार आहेत, कसे ते आहेत ना, त्यांचा आम्ही निधी आणू शकतो. आदरणीय बंटी पाटील साहेब आयुष्यभर आमदार असणार आहेत, त्यांचा निधी आम्हाला असणार आहे त्या ठिकाणी. त्यामुळे निधी कसा आणायचा हे आम्हाला सांगायची गरज नाही आहे, कारण निधी आणण्याची ही कला आहे आणि ते तसे संबंध असावे लागतात. एखाद्या माणसानं भागाचा विकास करायचा म्हटलं तर तो निधी कसाही कोणत्याही खासदाराचा वळून आणू शकतो, पण त्या निधी वळून आणायची ताकद त्या नगरसेवकामध्ये असली पाहिजे, हे मला ठामपणे सांगायचं आहे. त्यामुळे सत्तेत कोण आहे काय आहे याचा विचार करू नका. भागाचा विकास हा होणार, निधी कसा आणायचा काय आणायचा हे त्या त्या नगरसेवकाला चांगलं माहीत असते. त्यामुळे मला तर चांगलं माहीत आहे की भागाला मी ज्यावेळी निवडून येईन त्यावेळेला त्या भागाला निधी कमी पडणार नाही, त्याची मला गॅरंटी आहे. तसे माझे संबंध आहेत.
बापू, प्रभागाच्या दृष्टिकोनातून किंवा कोल्हापूर शहराच्या दृष्टिकोनातून तुमचं काय असं व्हिजन आहे का, किंवा एखादी बाबा नवी एखादी संकल्पना आहे का?
हां, ह्या ठिकाणी निश्चितपणे कोल्हापूर महानगरपालिकेवरती ज्या वेळेला निवडून मी जाणार अशा अपेक्षा ठेवून इलेक्शन लढत असेल तर मला काहीतरी विजन बाळगायला पाहिजे माझ्या कोल्हापूर शहरासाठी 100%. की विजन काय की एक तर कोल्हापूर महानगरपालिका तुम्हाला माहीत आहे की अ वर्ग असलेली ती ड वर्गामध्ये गेली, म्हणजे एक प्रकारची नामुष्कीच आहे त्या ठिकाणी. तर ते आम्ही तो प्रयत्न करणार की आपली कोल्हापूर महानगरपालिका अ वर्गात ती आली पाहिजे. दुसरी गोष्ट, आम्ही सातत्यानं म्हणत असतो की कोल्हापूर शहर हे म्हणजे पर्यटन इथं खूप असतात, इथं आई अंबाबाई इथे आहे, ज्योतिबा इथं आहे, म्हणजे आणि पर्यटन स्थळ आहे, पंचगंगा नदी त्या ठिकाणी आहे. मग असं सगळं असताना मग स्मार्ट सिटी बनावी असं स्वप्न आम्ही का बाळगू नये? त्यामुळे आमचं विजन आहे की कोल्हापूर हे स्मार्ट सिटी झाली पाहिजे. या ठिकाणी कोल्हापूरमध्ये या ठिकाणी बदल घडला पाहिजे आणि कोल्हापूर एक वेगळं बेंगलोर, पुणे, मुंबई अशा पद्धतीची कोल्हापूरची सिटी झाली पाहिजे. आणि सगळ्यात अत्यंत महत्त्वाचं की उद्योगधंदे जे आहेत, IT पार्कवर जे सगळे आहेत, ह्या गोष्टी ज्या इथं झाल्या तर आपले जे युवक आहेत, ते शिकलेले जे विद्यार्थी आहेत, त्यांना कुठंतरी हाताला त्यांच्या काम मिळेल, नोकऱ्या मिळतील. हा देखील आपण प्रयत्न, हे माझं विजन आहे.
वा बापू, आता कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. यामध्ये सगळ्यात कळीचा मुद्दा आहे तो कोल्हापूर शहराची हद्दवाढ व्हावी की नको, तुमचं मत काय आहे?
नाही, कोल्हापूरची हद्दवाढ ही तर झालीच पाहिजे. कारण सगळ्या जनतेनं, संघटनेनं, अनेक लोकांनी अनेक वेळा आंदोलन केली, मोर्चे केली, सगळे केली. प्रत्येक वेळेला आम्ही पण उपोषण, आंदोलन, मोर्चे बघत असतो, करत असतो, जात असतो की कोल्हापूर शहराच्या 78 पासून महानगरपालिका जन्माला एक इंच पण हद्दवाढ झालेली नाही. मात्र आमच्यानंतर अनेक महानगरपालिकांचे हद्दवाढ झाले. हे सगळे उदाहरण आहेत. मात्र कसं आहे की हद्दवाढ झाली पाहिजे ह्या मात्र काय माझं दुमत नाही आहे. मात्र हद्दवाढ झाल्यानंतर त्या नागरिकांना ती सोय दिली पाहिजे, सुखसोयी त्याच्या दिल्या पाहिजेत. तसं प्रशासन तसं सक्षम असलं पाहिजे. प्रशासनाच्या जर मनात नसेल तर मग आपण लोकप्रतिनिधी आणि आपण नागरिकांनी किती आपण म्हणायचं, किती त्यांच्या मागे लागायचं, असं आहे. त्यामुळे एकंदरीत ह्यात थोडंसं राजकारण दिसतंय, मात्र हद्दवाढी झाली पाहिजे ह्या मताचं मी आहे.
बापू, आता कोल्हापूरला काळम्मावाडी धरणातून थेट पाईपलाईननं पाणी आणलं गेलं, मात्र त्या थेट पाईपलाईनच्या योजनेबद्दल अजून देखील प्रश्नचिन्ह उभा केलं जातं. परवाचीच गोष्ट घ्या, ऐन गणेश चतुर्थीच्या सणामध्ये कोल्हापूरला पाणी नव्हतं, महिला वर्ग घागऱ्या घेऊन रस्त्यावर उतरला होता. याबद्दल काय सांगाल?
हे बघा, काळमवाडीतून कोल्हापूरला थेट पाईपलाईनच्या द्वारे पाणी मिळावं, स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळावं. आदरणीय माझे नेते सतेश्वर बंटी पाटील साहेब यांनी अतोनात प्रयत्न केले, जीवाचं रान केलं त्यांनी आणि थेट पाईपलाईन पूर्ण केली. थेट पाईपलाईन पूर्ण केल्यानंतर कोल्हापूरला ज्या वेळेला पाणी आलं तो दिवस जर तुम्ही बघितलात, सगळे व्हिडिओ जर फोटो जर बघितलात तर स्वतः बंटी पाटील साहेब ते पाणी कोल्हापूरमध्ये आल्यानंतर पाईपमधून पडताना ते घेऊन ते पाणी पिले आणि डोळ्यात त्यांचे अश्रू आले. ते आनंदाचे अश्रू होते. आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. थेट पाईपलाईनसाठी त्यांनी काय केलं नाही, आयुष्य सगळं पणाला लावलं. आणि असं सगळं थेट पाईपलाईन काळम्मावाडीतून थेट पाईपलाईन कोल्हापूरला पाणी सुरुवात झालं, पाणी मिळतंय.
हे तुम्हाला पचलं नाही. ज्यावेळेला पाणी कोल्हापूरमध्ये पडलं त्यावेळेला सत्ता नव्हती, सत्तेत नव्हतेच साहेब, त्याचंही त्यांनाही वाईट वाटत होतं. मग ह्या लोकांना थेट पाईपलाईन बंटी पाटील साहेबांना आणली, हा तुफान मनामध्ये राग. मग आता मला असा प्रश्न करायचा आहे, जे राजकारण जे करतात ते त्यांनाही शोभलं काय? ऐन सणामध्ये त्याने पाण्याचा थेट पाईपलाईन मध्ये काहीतरी बिघाड. आता मला सांगा, थेट पाईपलाईन पूर्ण बंटी पाटील साहेबांनी आणून तुम्हाला पाणी कोल्हापूरपर्यंत पोहोचवलं, महानगरपालिकेचं काम होतं का नव्हतं की त्याच्यावरती कोणाचं तर त्याच्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे, हा त्याच्यावर कोणाचं कंट्रोल असला पाहिजे. काय प्रॉब्लेम झाले तर ते सोडवण्याचं काम ते आमचं बंटी साहेबांचं काम आहे का? त्यांनी स्वतः जाऊन तिथं ते बघायचं आहे काय? हा, आणायचं काम केलं की, पण तुम्ही षडयंत्र करून थेट पाईपलाईन कुचकामी आहे असं ठरवण्याचा तुम्ही प्रयत्न करा लागलेला आहात, तुम्ही त्यात सक्सेस होणार नाहीये. ऐन सणामध्ये नागरिकांना त्रास द्यायचं काम तुम्ही विरोधी पक्ष लोक करा लागलेला आहात, तरीही ते जनतेला मान्य नाही. कारण जनतेला माहित आहे की कोल्हापूरच्या माझ्या ह्या जनतेला पाणी माझ्या बंटी साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही ते कधी विचार, यांनी किती राजकारण केलं. अनेक लोक, अनेक महिला रस्त्यावरती घागरी घेऊन येत होत्या, पाणी मागत होत्या, पण त्या कधी म्हटल्या नाहीत की बंटी पाटील साहेबांनी काम चुकीचं केले, म्हटल्या नाहीत. त्यांनी एकच म्हणत होते ते सातत्यानं, बंटी पाटील साहेबांनी आपल्यासाठी पाणी कोल्हापूरला आणले, पण हे लोक, विरोधी पक्ष लोक त्याचं राजकारण करून आम्हाला त्रास द्यायला लागलेत, अशीच भावना प्रत्येक महिलांची होती. त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे, थेट पाईपलाईनसाठी जगात कोणी किती जरी बोंब मारली तर त्या थेट पाईपलाईनचे छत्रपती शाहूराजानंतर माझे बंटी पाटीलच.
म्हणजे कोल्हापुरात पाण्याचं राजकारण चालू झालंय असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
100%, अगदी 100% पाण्याचं राजकारण चालू झालेलं आहे. ते बघता तुम्ही त्या ठिकाणी जल अभियंत्याचं राजकारण कसं कसं चालू आहे त्या पाण्यावरनं, त्याच्यासाठीच ते इतकं मोठं श्रेय बंटी पाटील साहेबांनी घेतलं, एवढं मोठं ते श्रेय त्यांना मिळू नये म्हणून गेली किती दिवस प्रयत्न करायला लागले, किती दिवस प्रयत्न करायला लागले, तरी त्यांना त्यात यश येत नाहीये आणि येणार पण नाही यश. त्यामुळं काही किती प्रयत्न केले तर कोल्हापूरची जनता फक्त बंटी पाटलांच्या पाठीशीच असते.
बापू, आता या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही आता निवडणूक रिंगणात आहात, उतरणार, हे जवळजवळ आता चित्र दिसतंय. तर तुम्ही प्रभागातील नागरिकांना किंवा प्रभागातील मतदारांना काय आव्हान कराल?
आता कोल्हापूर महानगरपालिकेचे इलेक्शन जानेवारीमध्ये किंवा डिसेंबर डिक्लेअर होईलच. इलेक्शन तर आम्ही लढणारच आहोत, यात काही मात्र शंका नाही आहे. मात्र मी माझ्या मतदार राजाला, माझ्या मतदारांना फक्त मी कळकळीची मी विनंती करेन की सध्या आपण 2020ला कोल्हापूर महानगरपालिकेची इलेक्शन संपली, नगरसेवकांचा कार्यकाळ संपला, आज 25मध्ये आपण आहोत. कोल्हापूरची काय अवस्था झालेली आहे, कोल्हापूरची काय परिस्थिती झालेली आहे, रस्त्याची काय परिस्थिती झालेली आहे, कोल्हापूरच्या कचऱ्याच्या संदर्भात काय परिस्थिती झालेली आहे, या उघड्या डोळ्याने जनतेनं बघितलेलं आहे. आणि तो सगळा जे सण जे काय केलेला आहे ते जनतेनं सहन केलेलं आहे त्यांनी. तर ते जनतेला आता सगळं चांगलं कळालेलं आहे की कोल्हापूर महानगरपालिकेवरती लोकप्रतिनिधी हा असलाच पाहिजे, त्या मात्र तीळ मात्र शंका नाही. खरं प्रशासन हे काही करू शकत नाही आहे, प्रशासन काही करणार नाही याची गॅरंटी माझ्या मतदानानं झालेलं आहे. मात्र मी मतदारांना विनंती करेन की मी म्हणेन की दुर्वास बापू मी इलेक्शनला उभारलं, मी ह्याव करेन त्याव करेन, पण अशा या भूलथापांना तुम्ही बळी न पडता कोल्हापूरच्या जनतेने कोल्हापूरचं स्मार्ट सिटी कशी होईल, कोल्हापूर आपली कशी चांगली होईल, आई अंबाबाईची नगरी कशी चांगली होईल, त्याकरिता लोकप्रतिनिधी कसे आहेत. मी माझ्या वार्डापुरतं बोलत नाही, कोल्हापूरच्या टोटल शहरासाठी मी बोलतोय की कोल्हापुरातल्या टोटल शहरातील सगळ्या उमेदवाराबाबतीत सगळ्या मतदारांनी विचार केला पाहिजे की तो उमेदवार जो निवडून देतोय आपण, तो उमेदवार सक्षम आहे का, तो महापालिकेत जाऊन तोंड उघडणार आहे का, तो आपल्या प्रभागाचा विकास करणार आहे का, तो आपल्या प्रभागासाठी निधी वळून आणणार आहे का, तो आपल्या कोल्हापूरसाठी स्मार्ट सिटीसाठी प्रयत्न करणार आहे का. अशा उमेदवाराला माझ्या मतदारांनी मतदान करावं आणि ह्या कोल्हापूरच्या शहराला तुम्ही मतदारच वाचवू शकता, तुम्हीच वाचवू शकता, एवढंच मी मतदारांना विनंती करू शकतो.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दुर्वास बापू कदम यांच्याशी आपण मनमोकळ्या अशा गप्पा मारल्या. त्यांनी देखील कोल्हापूरबाबत आपले व्हिजन काय आहे, आपल्या पक्षाची ध्येय धोरणं काय आहेत किंवा पाण्याचं राजकारण चालू झालंय असं देखील त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर बापू, तुम्ही आमच्याशी मनमोकळ्या अशा गप्पा मारल्या याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.